तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
अनुसूचित जातीमध्ये मातंग समाज देखील आहे, हे लक्षात घेऊन आगामी लोकसभा निवडणुकीत मातंग समाजाला प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी अशी मागणी ॲडव्होकेट नितीन पोळ यांनी केली. मिशन शिर्डी लोकसभा या नावाने शिर्डी लोकसभा मतदारसंघातील मातंग समाजातील सामाजिक राजकीय पदाधिकारी व नोकरदार कार्यकर्ते यांनी मिशन सुरू केले असून मतदारसंघातील सर्वच विधानसभा मतदारसंघात बैठकांचे आयोजन केले जात आहे. आज या निमित्ताने कोपरगाव येथे शिर्डी मतदारसंघातील पदाधिकारी यांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. यावेळी कोअर कमिटीची स्थापना करण्यात आली असून त्यांच्या नेतृत्वाखाली राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींना भेटून उमेदवारी मागण्यात येणार आहे. यावेळी बोलताना ॲडव्होकेट पोळ म्हणाले की,
श्रीरामपूर आसन, नेवासा आसन या सर्व तालुक्यात जाऊन समाज बांधवांची एकजूट करून मातंग समाजाला तिकीट मिळालं पाहिजे आणि सर्वच राजकीय पक्षांना आम्ही ही विनंती करत आहोत. कारण अनुसूचित जातीतील 13% आरक्षणात ज्या 59 जाती आहेत त्यापैकी अनुसूचित जातीतील मातंग समाज हा सक्षम जात समूह या लोकसभा मतदारसंघात असताना देखील कोणत्याही राजकीय पक्ष जाणीवपूर्वक आमच्या समाजाकडं दुर्लक्ष करत आहे आणि हाच विचार घेऊन आम्ही सातत्यानं 3 निवडणुकामध्ये आम्ही विविध राजकीय पक्षांकडे उमेदवारीची मागणी केली, मात्र अद्यापपर्यंत कुठल्याही पक्षानं आमच्या समाजाला उमेदवारी प्रतिनिधित्व दिलं नाही. आज देशातले आज 70 वर्ष झाले, 70 वर्षात मातंग समाजाचे जे विविध प्रलंबित प्रश्न आहेत ते देशाच्या सर्वोच्च संसदेत मांडण्याकरता जर आमचं प्रतिनिधित्व नसेल तर आम्हाला राजकीय पक्षांना सांगावंसं वाटतं, आपण जर निवडणुकीत आम्हाला प्रतिनिधित्व देणार नसाल तर आम्ही आगामी काळात या 2024च्या आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये मातंग समाजाच्या सर्व तालुक्याच्या वतीने सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन जो उमेदवार देतील त्या मातंग समाजाच्या उमेदवाराला आम्ही उमेदवारी देणार आहोत. आणि जे राजकीय पक्ष आहे त्यांनी जर आम्हाला उमेदवारीचा विचार जर केला नाही, आज आमचे सगळे प्रतिनिधी तर आज ठरलेलं आहे की आम्ही विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांना आमची भूमिका सांगणार आहोत, मात्र जर त्यांनी आमच्या या मागणीकडे दुर्लक्ष केलं तर सर्वानुमते आमचं असं ठरलेलं आहे की या आगामी लोकसभा निवडणुकीत शिर्डी लोकसभा मतदारसंघातून मातंग समाजाचा उमेदवार देणार आणि सर्वानुमते तो उमेदवार निवडून येण्याकरता आम्ही जीवाचं रान करणार, सर्व प्रकारचे प्रयत्न करणार, असं या बैठकीत ठरलेलं आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.